पूर्ण मटण वगैरे रेडी झालेलं आहे बघा, खूप छान असं खूप मस्त थाली आपण सजवून घेतलेली आहे. आज आपण हलवून घेऊया. हे बघा, खूप छान लागते बघा, पिऊन मस्त टाकून घेतलेलं आहे बघा. मग आता तरीवरती आपण नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज हा आहे गटारी, तर गटारी स्पेशल आपण मटण बनवणार आहोत. तर मित्रांनो, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, खूप छान बनवणार आहे मटण. आणि मित्रांनो, मटण सगळेजणच बनवतात. मटण बनवायची पद्धत सर्वांची वेगवेगळी असते. ही आपली कोकणी पद्धतीत खूप छान असं मटण बनवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती असाल नवीन तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आपण काय काय तयारी केलेली आहे आणि काय काय घेतलेलं आहे ते बघूया आपण जाऊन. तर मित्रांनो, हे मटण पूर्ण आपण धुवून स्वच्छ 3 वेळा घेतलेलं आहे. मसाले घेतलेले आहेत बघा. तर मसाल्यामध्ये इकडे ह्या साईडला बघतोय मीठ आहे, हळद आहे, गरम मसाला ह्या साईडला, इकडे मिरची पावडर आहे आणि हा मटण मसाला आहे, इकडे गरम मसाला, इथे मिरची, कांदा, टोमॅटो कापून घेतलेला पूर्ण. मालवणी मसाला गरम बनवून घेतलेला आहे घरगुती. बघा, खूप सुंदर मालवणी मसाला बनवलेला आहे, एकदम घरगुती एकदम. तर बघा, आपण एवढी हळद टाकून घेऊ, त्याच्यामध्ये टाकूया मीठ, नंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा बघा, खूप छान आहे बघा, मस्त असं हे करून घेतलेलं आहे. कांदा आणि हल्दी टाकून घेतलेली आहे त्यामध्ये. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त व्यवस्थित फ्राय करून घेऊया कांदा. हे मटण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हे मटण आपल्या पूर्ण बॉईल करून घ्यायचं पहिलं, नंतर मग डायरेक्ट फोडणी द्यायचे. मटण बॉईल करून घेतलं ना की लवकर शिजतं वगैरे. करून घेऊया आपण, घालून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया थोडं. पाणी घातलेलं आहे, त्या करून घेऊया जेणेकरून हे व्यवस्थित शिजेल ते. मित्रांनो, आता घेतलेलं आहे मटण अनली सूप. बघा, आता ट्राय करून बघूया मटण अनली सूप कसं कसं लागतंय. खूप छान लागतंय बघा, पिऊन मस्त लागतं, एवढं <coughs> भारी लागतंय, जाम झाला एकदम. मित्रांनो, हे बघा, तेल टाकून झालेलं आहे, टाकूया.
कांदा टाकूया. बघा, फोडणीला कांदा टाकलेला आहे आपण. ही 5 वाली अद्रक पेस्ट आहे, आपण अद्रक लसूण पेस्ट आहे, ते अद्रक पेस्ट हे पूर्ण मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण तांबाटा टाकूया. हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपण हे सगळे मसाले घेतलेले आहेत, मगाशी दाखवले तुम्हाला. याच्यामध्ये काय मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे आणि मटन मसाला, मीठ आहे वगैरे सगळं, ते सगळं टाकून घेऊया याच्यामध्ये. हे सगळे मसाले टाकून घेऊया. आणि या इकडे अन्नी पाणी आहे मटनचं बॉईल, ते थोडंसं टाकायचं. पद्धत बघा कशी एकदम एकदम कोकणी पद्धत, खूप छान आणि खूप सोपी पद्धत आहे बघा. कांदा आहे ना जास्त खाली लागणार नाही, त्यामुळे आपण थोडं थोडं त्यामध्ये पाणी टाकणार. आपण हा मसाला नक्कीच वापरतोय. हा कोकणातील मालवणी मसाला, म्हणजे आमचा कोकणातील खोबऱ्याचा मसाला याला बोलतात. खोबरा कांदा वगैरे सगळं मिक्स, त्यामध्ये मसाला पण असतात सिक्रेट वगैरे आम्ही टाकलेले असतात. मस्त मसाला झाला आहे बघा. तर मसाला झाल्यानंतर आपण इथे मटण टाकू त्याच्यामध्ये. हे बघा मटण टाकलेलं आहे मस्त असं, पूर्ण मस्त असं. हे मसाले वगैरे आपण पूर्ण पहिले टाकून घेतले पण. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बनवलेले आहेत. पहिला आपण हॉटेलला जॉब करायला टाकूया वरती. कोथिंबीर कसं टाकलं हिरवं गार होईल एकदम व्यवस्थित. कोथिंबीर पण भरपूर मिक्स करून घेऊया. हे बघा मिक्स करून घेऊया मस्त असं. तर मित्रांनो आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. आणि झाकण ठेवून हे अळणी पाणी होतं ना ते त्याच्यावरती टाकलेलं आहे. आपण तेच त्यावरचं जे झाकण आहे ना ते पूर्ण काढून घेऊया. हे बघा झाकण पूर्ण काढून घेतलेलं आहे. आपण आतमध्ये घालून घेऊ. हे बघा पूर्ण पाणी आतमध्ये घालून घेतलेलं आहे व्यवस्थित मस्त असं. जे आपण वरती करून घेऊया पूर्ण. आपल्याला सुकं पाहिजे तर सुकं पण करू शकता. आता आपण त्यामध्ये बिर्याणी कसं मटणाला थोडा रस्सा असला की मटण खूप छान लागतं. झाकण ठेवल्यानंतर उकळी लवकर येईल. तर झाकण ठेवून दिलेलं आहे. खूप सुंदर असं तरी आलेली आहे वरती बघा. मित्रांनो मटण बनवायचं म्हणजे तरी आलीच पाहिजे. आता तरीवरती आपण कोथिंबीर टाकूया थोडी. बघा कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. खूप छान तरी आलेली आहे बघा, मस्त तरी आली एकदम प्रॉपर एकदम. उकली पण आलेली आहे जोरात. हे बघा चॉप चॉप आहे मित्रांनो हा मस्त असं मटण, खूप सुंदर मटण झालं आहे. आणि गिरवी एवढी छान बनली ना बघा, खूप छान गिरवी बनलेली आहे बघा, मस्त मटण. हे बघा हे बघा, गिरवी बघा. तर मित्रांनो बघा, आता पूर्ण रेडी झालेलं आहे मटण वगैरे. मटण वगैरे पूर्ण रेडी झालेलं आहे. खूप मस्त थाली आपण सजवून घेतलेली आहे. आपण आज एकटाच आहे, त्यामुळे आपण भाकरी वगैरे काय चपाती वगैरे काय घेतली नाही, कारण बायको वगैरे गावी गेले, त्याच्यामुळे आपण भातच बनवला आहे. बिर्याणी राईस आहे पण. हे बघा, खूप सुंदर असा बिर्याणी राईस बनवलेला आहे. बघा, मस्त असं खूप छान. बघा, खूप मस्त असं मटण बनवलेलं आहे, खूप छान. तर बघा, आता मटण आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. तर मटण वगैरे आपण पूर्ण खाऊन दाखवतो तुम्हाला कसं झालं आहे काय. तर मटण एवढा भारी झाला ना, खूप छान झालं आहे. तर मित्रांनो, आताच आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. खूप छान झालं होतं मटण वगैरे, खूप भारी झालं होतं. मित्रांनो, अशा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, बाय बाय, टेक केअर.